सर्वांचं TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. बघा, महाराष्ट्र शासनाने एक GR काढला होता ज्याची सर्वत्र चर्चा आहे. ते म्हणजे सर्व परीक्षा सरळ सेवेच्या ज्या आहेत त्या कोणाकडे जाणार आहेत? MPSCकडे, बरोबर. आता त्याची हालचाल सुरू झालेली आहे. त्या अनुषंगानं आजचं म्हणजे 8 डिसेंबर 2025चं हे परिपत्रक आहे, जे मागणीपत्र म्हणा त्याला थोडक्यात ते आहे. त्या अनुषंगानं बघा, लिपिक टंकलेखकच्या ज्या पदं आहेत ते MPSCकडे जाणार आहेत. ही पत्र मी व्यवस्थित वाचतो त्याचा अर्थ तुम्ही देखील समजून घेण्याचा प्रयत्न करा. महाराष्ट्र शासन, अन्न व नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभाग, ठीक आहे, हे लक्षात घ्या. दिनांक 8 डिसेंबर 2025, जे आत्ताचे थोड्या वेळापूर्वीचेच आहे पत्र, म्हणजे आजच्या तारखेचं आहे. आणि हे जावक नंबर प्रति सर्व उपायुक्त, कुठला? पुरवठा विभाग, ओके. लिपिक टंकलेखक संवर्गातील पदांचे सन 2026साठी मागणीपत्र पाठवण्याबाबत, म्हणजे मागणीपत्र पाठवलं म्हणजे काय की तुम्हाला नोकरी संदर्भात त्यांना तिथं जिथं भरती पाहिजे त्या संदर्भातील हे पत्र आहे. उपरोक्त विषयांकित प्रकरणी राज्य शासकीय कार्यालयातील गट क संवर्गातील लिपिक टंकलेखकाची सरळ सेवेची पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याचे शासनाने 2 नोव्हेंबर 2022च्या शासन निर्णयान्वये निर्णय घेतला आहे. त्या अनुषंगाने आयोगाकडे मागणीपत्र पाठवणे, आयोग तसेच मंत्रालयीन प्रशासकीय विभाग स्तरावर कार्य करावयाची कार्यवाही या बाबी सदर शासन निर्णयाने विहित केलेल्या आहेत. ओके, शासन निर्णय तुम्हाला माहीत आहे की 2 नोव्हेंबर 2022चा, जो की त्यावेळेस म्हणलं होतं की 2000 म्हणजे 22चा एक शासन निर्णय आहे, परंतु नंतर आंदोलन झाल्यानंतर तशा प्रकारचा निर्णय निघाला की लेखक जे आहेत सरळ सेवेच्या सगळ्या परीक्षा त्या MPSCकडे जाणार आहेत. आता महत्त्वाचा मुद्दा, आता सध्या जी आहे ही 2022च्या निर्णयाचंच आहे, लक्षात घ्या तुम्ही, बरोबर, 2022च्या निर्णयाचं आहे. परंतु ही लिपिक आणि टंकलेखकचे आहेत, जे लिपिक टंकलेखकचे पदं जे आहेत ते पूर्वीपासूनच आयोगाकडे आहेत, बरोबर. आता टप्प्याटप्प्यानं जी आहेत त्या सगळ्या परीक्षा तिकडं जाणार आहेत. तर आता ही पुढच्या वर्षी लिपिक टंकलेखकच्या पुरवठा विभागाच्या असतील, कुठल्याही असतील, त्या सगळ्या कुठं जातील? आयोगाकडे जाणार आहेत. तरी सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 2 डिसेंबर 2021 ते 4 मे 2022 रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीचे अवलोकन करून मुंबई ठाणे सीधा वाटप यंत्रणा क्षेत्रीय स्तरावरील पुरवठा कार्यालयातील नामनिर्देशनाने भरावयाच्या लिपिक टंकलेखक गट ग पदांचे मागणीपत्र विहित विवरणपत्रात नियुक्ती प्राधिकरण निहाय काय ही ईमेल ID दिली, या ईमेल IDवर तातडीने शासनाकडे पाठवण्याबाबत संदर्भाधीन येथील दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजीच्या अर्धशासकीय पत्रान्वये 4 डिसेंबर 2025पर्यंत मागणीपत्र सादर करण्यास आपणास कळविण्यात आले होते. बघा, त्यांना 4 डिसेंबरपर्यंत मागणीपत्र द्यायची होती, परंतु काय झालेलं आहे, तथापि सदर प्रमाणे अद्याप आपली माहिती शासनास अप्राप्त आहे, म्हणजे माहिती दिलेलीच नाही, मागणीपत्र दिलेलंच नाही. प्रस्तुत प्रकरणी सामान्य प्रशासन विभागाकडून वारंवार विचारणा होत असून लिपिक टंकलेखक संवर्गातील पदांची जाहिरात MPSCकडून लवकरच प्रसिद्ध करण्यात येणार आहे. म्हणजे लिपिक टंकलेखकची जाहिरात ही येणार आहे, लक्षात घ्या, अभ्यास करा, सातत्य हेच यशाचं सूत्र आहे. तरी आपल्या अधीनस्थ कार्यालयातील लिपिक टंकलेखक संवर्गातील पदांचे सन 2026साठीचे मागणीपत्र विहित नमुन्यात सक्षम प्राधिकाऱ्यांच्या सहीने किंवा सहीचे 10 डिसेंबर 2025पर्यंत कोणत्याही परिस्थितीत सादर करावे, अल्टिमेटम दिलेला आहे. तसेच विहित वेळेत मागणीपत्र सादर न झाल्यास आपल्या अधीनस्थ कार्यालयांची माहिती निरंक समजण्यात येईल. भविष्यात याबाबत काही आकस्मिकता उद्भवल्यास त्यास आपले कार्यालय पूर्णतः जबाबदार राहील. अशा प्रकारचं पत्र सचिव प्रमोद पाटील यांच्या स्वाक्षरीनं पाठवण्यात आलेलं आहे. म्हणजे तर परीक्षा भरती होणार का नाही हे तुमचा प्रश्न आहे, तर भरती होईल. ओके, लिपिक टंकलेखकचं तर मागणीपत्र त्यांना मागून घेतलेलं आहे, 2026मध्ये तर भरती होणारच आहे. जागा मोठ्या प्रमाणात यायचे प्रोबॅबिलिटी शक्यता जास्त आहे. हे शासनाचं परिपत्रक होते जे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.